श्री गुरु गोविंद सिंगजी महाराज यांच्या पवित्र पदस्पर्शानं पावन झालेल्या गुप्तसर साहेब गुरुद्वारा मनमाडमध्ये गुरु गोविंद सिंगजी महाराज यांच्या प्रकाश पुरब निमित्ताने सालाना जोडमेला मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यंदाच्या वर्षीच्या श्री गुरु गोविंद सिंगजी महाराज यांच्या तीनशे सत्तावन्नव्या पावन प्रकाश पुरब निमित्तानं दिनांक पंधरा, सोळा आणि सतरा डिसेंबर रोजी गुरुद्वारामध्ये सालाना जोडमेलाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी भजन, कीर्तन, लंगर आदी धार्मिक कार्यक्रम साजरे करण्यात आले. तीन दिवस कथा आणि कीर्तन सादर करण्यात आले. सालाना जोडमेला निमित्तानं गुरुद्वाराला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली असून या उत्सवामध्ये अनेक राज्यातील शीख बांधव, मान्यवर आणि कलाकार सहभागी झाले होते. गुरुद्वारापासून संपूर्ण मनमाड शहरामध्ये सालाना जोडमेला निमित्तानं भव्य स्वरूपात नगर कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये तलवारबाजी आणि यांसारखे साहसी खेळ खेळणारे पथक, पंजाबी बँड, ढोलताशा, नागारा, हलगी आदी पथकांसह पवित्र पंचप्यारे, आकर्षक सजावट केलेला रथ सहभागी झाले होते. या प्रसंगी देशातील अनेक भागातून शीख बांधव आणि शहरातील सर्व धर्मीय नागरिक आणि भाविक या उत्सवात सहभागी झाले होते. आवाज महाराष्ट्र एस पी न्यूज, मुख्य संपादक सतीश परदेशी.